मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या ऐतिहासिक आंदोलनास अकोल्यातून हातभार लागला आहे. निर्भय बनो जन आंदोलन नगरसेवक मंगेश काळे मित्रपरिवार तसेच सकल मराठा समाज मलकापूर खडकी बांधव यांच्या पुढाकारातून मोठ्या प्रमाणावर अन्नसामग्री साहित्य रवाना करण्यात आले. सध्या संघर्ष योद्धा आदरणीय मनोज जरांगे पाटील आरक्षणाच्या मागणीसाठी आमरण उपोषणाला बसले असून सलग 4 दिवसांपासून त्यांचे उपोषण सुरू आहे. या ठिकाणी लाखोंच्या संख्येने मराठा बांधव शांततेत ठिय्या देऊन बसले आहेत. लोकशाही मार्गाने हक्काच्या लढ्याला सुरुवात झाली असून हे आंदोलन कोणत्याही समाजाच्या विरोधात नसून स्वतःच्या हक्कासाठी आहे, असा संदेश या चळवळीतून दिला जात आहे. आंदोलनकर्त्यांची भोजनाची सोय सुरळीत राहावी या उद्देशाने चिवडा पाकिटे, बिसलेरी पाण्याच्या बाटल्या तसेच इतर खाद्यसामग्री असा भरमगच्च साहित्य साठा आज मुंबईकडे रवाना करण्यात आला. या उपक्रमाचा निर्णय समाजसेवक गजानन हरणे यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आला व त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्यात आली. 2 सप्टेंबर रोजी सकाळी या साहित्याचे सज्ज गाडीला भव्य झेंडाखाली निरोप देण्यात आला. यावेळी माजी सभापती रामभाऊ काळे, राहुल शहाडे, गावंडे साहेब, मणिभाई यांच्यासह सकल मराठा समाजाचे मान्यवर व पदाधिकारी उपस्थित होते. मुंबई गाठल्यानंतर ही संपूर्ण अन्नसामग्री आझाद मैदानावरील आंदोलनकर्त्यांमध्ये वाटप करण्यात येणार असून अकोल्याच्या मराठा बांधवांनी समाजहितासाठी उचललेले हे पाऊल आंदोलनाला नक्कीच बळकट देणारे ठरणार आहेत.